चलो सगळे मेले आणलाच चलो सगळे आगापीने म्हणू आठव नगर नगर 154 करो खत खत हारू मूळ चिनी चिनी मा हेडवर मशीनवर बपरते आलो करो इव्हा आताकडे कारण नाही घेरीला फक्त नियम फक्त बोलता बर्दी सर मी एक मुद्दा बोलतो सर मी तुम्हाला बोलतो फक्त नियम बोलतो आणि घेताला तुम्ही आयला बन्नू पण तुम पातल ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕ ನ್ಯೂಸ್ ಇದು ಕನ್ನಡದ ಉಸಿರು